निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव आणि आपण पाहत आहात Rajsatta News. आता काही दिवसांपासून जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या, त्याबरोबरच नगरपालिकेच्या निवडणुकींचं बिगुल वाजायला सुरुवात झाली. खऱ्या अर्थानं काही उमेदवार जे गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं निवडणुकीची वाट पाहत आहेत. परंतु सुप्रीम कोर्टानं आता जानेवारी 2026च्या महिना अखेरच्या आत त्या ठिकाणी निवडणुका घ्यायला सांगितलेल्या आहेत. परंतु संगमनेर तालुक्याचा विचार केल्यास संगमनेर तालुक्यात मात्र मोठ्या प्रमाणात खलबतं घडताना दिसत आहेत. मागील काही महिन्यांपासून बाळासाहेब थोरात यांचा गडकिल्ला मानला जाणारा, खऱ्या अर्थानं मोठा बालेकिल्ला मानला जाणारा हा किल्लाच त्या ठिकाणी आमदार अमोल खताळ यांनी जिंकून काढलाय आणि त्यांच्या ज्या स्वप्नांना आहे त्या स्वप्नांचा चक्काचूर केलेला आहे. कारण की भावी मुख्यमंत्री म्हणून बाळासाहेब थोरात यांच्याकडे बघितलं जात होतं. परंतु खऱ्या अर्थानं आता हे प्रकरण का घडतंय? एक एक किस्सा बाहेर येत आहे, एक एक कार्यकर्ता बाहेर पडत आहे, त्यांना सोडून चालले आहेत. याच्या मागे काय कारण आहे याचं परीक्षण करण्याऐवजी कार्यकर्ते मात्र नाराजी कुठंतरी दूर करण्यामध्ये अपयशी बाळासाहेब थोरात दिसत आहेत. आपल्याकडे साकूर पठार भागातून असेच एक कार्यकर्ते जे बाळासाहेब थोरातांना आजही मानतात, बाळासाहेब थोरातांच्या प्रती त्यांचं खूप प्रेम आहे, परंतु या प्रेमापोटी त्यांनी आजपर्यंत त्यांच्यावर झालेला अन्याय त्यांनी सहन केला. खऱ्या अर्थानं एक चांगलं नाव आणि समाजामध्ये चांगलं नाव प्रतिष्ठा असलेला हा कार्यकर्ता आज मात्र बाळासाहेब थोरातांपासून दुरावतोय याची त्या माणसाला खंत आहे. आपण थेट जाऊया जयराम ढेरंगे या कार्यकर्त्याकडं. त्यांना साकूर पठार भागातून तेथील स्थानिक कार्यकर्ते काही अंशी त्यांना टाळण्याचं बघतायत, त्यांना बाजूला करतात की काय असं प्रश्न त्यांच्यापुढे निर्माण झालाय आणि म्हणून ते आज आपल्याला आपल्या भेटीसाठी आले आहे. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया, त्यांना विचारूया नेमकी काय प्रश्न आहे, काय आहे. तर आपण जाऊयात संगमनेर कामगार संघटनेचे काँग्रेसकडून अध्यक्ष राहिलेले, तालुका अध्यक्ष राहिलेले जयराम ढेरंगे यांच्याकडे. जयराम ढेरंगे का नाराज आहेत हे आपण त्यांच्याकडून. नमस्कार ढेरंगे पाटील, काय विषय आहे की आपण काही दिवसांपासून नाराज आहात, बऱ्याच कार्यक्रमांमध्ये आपण दिसत नाहीयेत.
नमस्कार, नमस्कार.
मध्यंतरी गणेश म्हणजे गणपती बसले होते त्यावेळेस आपण या ठिकाणी जयश्री ताईंचा दौरा झाला, पण आपण त्या दौऱ्यात सहभागी नव्हते. मध्यंतरी इंद्रजित पाटील थोरात यांचा दौरा झाला, त्यातही आपण सहभागी दिसले नाही. काय भानगड आहे, काय काय कारण आहे?
नाही, आता विषय असा आहे का मी थोरात साहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि आदरणीय शंकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली व साहेबांच्या नेतृत्वाखाली मी तालुक्यामध्ये व गटामध्ये सातत्याने मी काम करत असतो. माझी नाराजी वरिष्ठांनो ही बिलकुल नाही. मागच्या वेळेस मी जे बोललो ते अगदी स्पष्ट बोललो.
बरोबर.
आताच्या ज्या नाराजी आहेत, मी जेव्हा राजीनामा दिला बांधकाम कामगार तालुका अध्यक्षपदाचा पाठीमागे, तर आपण मीडियाला सर्वांना माहीतच आहे, परंतु त्या मागची कारणं ही वेगळी होती. आणि जे काय समजा भास्कर खेमनर हे एका कार्यकर्त्याला, हिवरगावची गिरेवाडी आहे, त्या कार्यकर्त्याला फोन लावून दिले नाही 2-3 दिवस आणि म्हणून त्या नैराश्यातून ज्या कार्यकर्त्या समस्या जर सुटत नसतील तर मग ह्या पदांचा उपयोग करायचा काय? आपण सर्वसामान्यांसाठी लढतोय, सर्वसामान्य जनतेची कामं झाली पाहिजे, तरच तो आपला मतदार होईल, तरच तो आपलं मतदान आपल्या लाभात टाकेल, ही भावना माझ्यामध्ये आहे. परंतु जेव्हा मी राजीनामा दिला आणि जेव्हा भास्कर भाऊ हे माझे चांगले मित्र आहेत, तर काय झालं, त्यांच्या गळ्याला जेव्हा सुरी लागली तर त्यांनी मला पर्सनल एक दिवस सांगितलं का हे काय होतं, याची कारणं काय आहे, जयराम भाऊ याची कारणं वेगळी आहेत. म्हणजे असं लक्षात आलं का इथून साकूरचे एक कारखान्याचे संचालक आहेत आणि ते जे आहेत ते काहीतरी सांगतात, हे त्यांना फोन करतात आणि मग फोन लावू दिला जात नाही, मग यांना विचारावं लागतं, हे जर म्हणले लावा तर लावायचा, शेवटी ते पीए, शेवटी ते नोकरदार आहेत आणि म्हणून त्यांची जी भूमिका आहे ते काम करतात, त्यांना त्यांच्यावर माझी कुठली नाराजी नाही. आता तुम्ही जयश्रीताईंच्या बाबत बोलले त्याविषयी दौऱ्याचा विषय. आता जयश्रीताईंच्या दौऱ्यात हिंगे साहेब हे माझे मित्र चांगले आहेत आणि ते पीए बरोबर असतात, त्यांनी बाकीच्यांना यांना फोन केले, मग त्याच्यात आमचा सचिन खेमनर असन, बाकी संचालक असतील, बाकीच्यांना फोन झाले. परंतु जे मी जयराम ढेरंगे हा एक कार्यकर्ता आहे, सातत्याने दौऱ्यांमध्ये गेली मागच्या जिल्हा परिषदपासून प्रत्येक दौऱ्यामध्ये मी सहभागी असतो, परंतु त्यांना मी विचारलं नंतर पर्सनल का बुवा काय प्रकार आहे का मला मला तुमचा फोन झाला नाही, तर त्यांनी सांगितलं जयराम भाऊ या सगळ्या सांगण्याच्या गोष्टी नसतात, ही भावना त्यांनी पण व्यक्त केली. आणि असं बरंच काही माझ्या लक्षात आलं का मी मराठा समाजाचा असल्या कारणाने मराठा समाजाचं कसं त्या संचालकाकडून सातत्याने खच्चीकरण होतं हे मी प्रत्यक्षात भोगत आहे आणि याची मला पूर्ण कल्पना आहे. शंकर पाटील, आदरणीय शंकर पाटलांनी त्यांना प्रचंड मानणारा मी कार्यकर्ता आहे, त्यांच्यामुळे मला तालुक्यावर जाण्याची संधी मिळाली. आदरणीय कारखान्याचे चेअरमन, माजी चेअरमन ओहोळ साहेब असन, अजय भाऊ फटांगरे असन, यांच्या माध्यमातून मी कार्यकर्ते जोडले आणि त्याच्यानंतर भरपूर कार्यकर्ते परिवार मला मिळाला आणि बाकीची मला कोणाविषयी माझी तक्रार पण नाही. परंतु गट प्रमुख म्हणून आज एक स्वर्गीय अशोक पाटील आणि शंकर पाटील यांच्याबरोबर काम करणारा मी कार्यकर्ता आहे. आणि त्याच्यानंतर हे डायरेक्टर नवीन मुलं आले, तयार झाले, चांगली गोष्ट आहे, आम्ही त्यांना मानतो. आता आम्हाला तिसरा अपत्य आहे, कुठलं इलेक्शन लढवायचं नाही किंवा काही अपेक्षा पण नाही आणि त्यांच्या जरी वयाने लहान असेल तर त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायचं आमची इच्छा आहे. परंतु एखाद्या कार्यकर्त्याचा किंवा समाजाला टार्गेट करून एखाद्याची अवहेलना करणं, त्याचं खच्चीकरण करणं हे काही चांगलं नाही. आणि म्हणून या संदर्भात ह्या घटनेचा मी निषेध व्यक्त करतो. हे जे घडलंय हे काय मी काय नवीन कच्चा नाहीये. आम्ही राजकारणामध्ये खूप वर्षापासून राजकारण करतो आणि सर्वांशी वरती कॉन्टॅक्ट चांगला असल्या कारणाने डिटेल्स सगळ्या खबरी आम्हाला आहेत. त्याच्यामुळे हे असं करणं अतिशय दुर्दैवी आहे.
आपण आता बोललात की मराठा समाजाला जाणून बुजून बाजूला करायचं, म्हणजे कुठंतरी ओबीसी मराठा याबद्दल काही वाटतंय तुम्हाला का याच्यामुळे आपल्यावर अन्याय होतोय?
नाही, मराठा आणि ओबीसी आम्ही सर्व गुन्हा गोविंदांना आणतो इथे.
अच्छा.
बिलकुल असा काही प्रकार नाही आणि त्यांनी कोणी करायचा प्रयत्न केला तर होणार पण नाही. मराठा समाज एवढंच आहे का याचे कारण सांगतो. साधा आता कारखान्याचं विलेक्शन झालं आणि विलेक्शन झाल्यानंतर इथं सातत्याने त्या डायरेक्टरच्या आजोबांना संधी दिली गेली, त्या त्यांच्या वडिलांना संधी दिली गेली आणि आता तिसरी टर्म त्या संचालकांना परत तिसऱ्यांदा संधी मिळते आणि त्यांचं वय किती.
बरोबर. बरोबर.
अहो, ज्यांनी ज्या कार्यकर्त्याने जीवाचं रान केलं, कष्ट केलं, मेहनत केली, थोरात साहेबांबरोबर राहिले, बाजीराव पाटलांबरोबर राहिले, हनुमंत पाटलांबरोबर राहिले, शंकर पाटलांबरोबर राहिले, कार्यकर्ते स्वर्गीय अशोक पाटलांबरोबर राहिले.
अगदी बरोबर.
अहो, ज्या कार्यकर्ते प्रामाणिकपणे राहिले त्यांचा तुम्ही विचार केला का कधी? आज तिसरी टर्म झाली आणि ठीक आहे, एक डायरेक्टर आला तर काही अडचण नाही, परंतु ह्या वेळेस योगायोगाने ते धुळगंड सरांना संधी मिळाली.
बरोबर.
अतिशय चांगले माझे मित्र आहेत, त्यांना कोणाला यांना कोणाला मिळू नये ही माझी भावना नाही, परंतु समाजाचा विचार जर केला, दोन डायरेक्टर कारखान्यावर जातात हे फार दुर्दैवी कोणतं धनगर समाजाचे.
बरोबर.
आणि मराठा समाजाचा विचार केला तर तुम्हाला गावं सांगतो साधारण, जांबूत मराठा, नांदूर खंदमाळ मराठा, त्याच्यानंतर डोळासणे मराठा, कर्जुले पठार आसन, गुंजळवाडी आसन, पिंपळगाव देपा आसन, त्याच्यानंतर खंडरेवाडी आसन, मोदळवाडी आसन, रणखांब आसन, कुंभारवाडी आहे, वरवंडी आहे, बिरेवाडी आहे, चौधरवाडी, कैंशेवाडी आणि खरशिंदे.
पिंपळगाव. बरोबर. रणखांब. बरोबर. कैशवाडी.
एवढा मोठा समाज असताना सुद्धा एकही डायरेक्टर कारखान्यावर दिला जात नाही.
हं.
हे फार दुर्दैवी आहे तुम्हाला सांगतो. आणि म्हणून या अशा घटनेचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. वरिष्ठांनी सुद्धा याची दखल घ्यायला पाहिजे होती. आणि हा जो विषय आहे हा मी स्वतः साहेबांकडे बोललोय ना, हे काय मी तुमच्यापाशी बोलतो, प्रसार माध्यमांसमोर बोलतो, हा विषय नाहीये.
नाही नाही. हं. अच्छा. हं. हं.
साहेबांना सुद्धा सांगितलं, कारण काय बोलतो मी तळागाळापर्यंत साकूर गटामध्ये मी काम केलंय, वाडी वस्तीवर काम केलंय, या जनतेच्या भावना माझ्याकडे आलेल्या आहेत त्या समाजाच्या.
हं. अगदी. अच्छा.
मी वैयक्तिक बोलतो असं नाही, समाजाच्या भावना आल्यात आणि त्या समाजाच्या भावना मी व्यक्त केल्या.
हं.
आणि असं पण नाही ना, काय होतं तुमच्या माध्यमातून मी सांगू शकतो, जरी साहेबांनी दिलं ते अडचण नाही, किंवा जरी शंकर पाटलांनी दिलं तरी अडचण नाही, परंतु कुठल्याही समाजाला मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता हा निर्णय करायला पाहिजे होता.
हं. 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 अगदी बरोबर.
आता मी तालुक्याला काम करतो, आदरणीय पाटलांबरोबर करतो, आमची साकूरची टीम करते, कोणालाच माहित नाही हो हा विषय.
बरोबर. हं, हं, हं.
हा स्वतःच निर्णय घ्यायचा.
अगदी बरोबर.
आणि ही चर्चा झाल्यानंतर काय म्हणे, आम्ही मराठ्याचे सूचक अनुमोदक घेतले. अहो, आमचे विठ्ठल शेठ ढेरंगे आहेत, भाऊसाहेब सागर आहेत, ते शेतकरी परिवारातले म्हणतो, शेतकरी काय शेतकरी कुटुंबातले, आणि त्यांना राजकारणाचं काय घेणं देणं. आता मला जरी म्हटलं तर जयराम सही कर, तर मला करावं लागेल ना, करीन ना मी.
बरोबर.
हा? काय असेल ते कुठं होईल समजा, पण अर्जावर सही करायची, अर्ज भरायचा, सही करायला काय अडचण नाही. आणि त्यांनी सही केली म्हणून बाकीच्या समाजाला तुम्ही अडचणीत आणता किंवा स्वतःच पाहता. आणि करायचं असेल तर करा ना तुम्ही. जिल्हा परिषद होती ना, इलेक्शन लढवताना म्हणजे सहकारामध्ये निवडणुका लढावं लागत नाही, फार त्रास होत नाही. या निवडणुका कोणी करायच्या, या आपण घ्यायच्या, ज्यांनी गट पाहिजे त्यांनी घ्यायच्या. आणि मराठी समाजाने बाकीच्यांनी काय करायचं, तो तोंडी जायचं, हिंड गणगणा कर जिल्हा परिषद, कर पंचायत समिती, हे काही योग्य नाही.
पक्षबांधणीमध्ये तुमचा मोठा हात आहे. काँग्रेसची जी पक्षबांधणी तुम्ही केली, खऱ्या अर्थाने तुमच्या विश्वासात घेऊन ती पक्षबांधणी झाली आणि पक्षबांधणी करताना कार्यकर्ते तुम्ही जुळवले. आज खऱ्या अर्थानं मराठा समाजाला डावललं जाते. साहजिकच याचा फटका भविष्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला बसेल.
नाही, आता बसल असं म्हणता येणार नाही. मी साहेबांचाच कार्यकर्ता आहे, हा आमचा पक्षातला अंतर्गत विषय आहे. आणि इथं मीडियासमोर बोलणं म्हणजे काय, हे काही चांगलं नाही. किंवा साहेब किंवा शंकर पाटील आमचे हे काय जे आम्ही बोलतो हे चांगलं नाही. पण शेवटी काय असतं, मी जेव्हा माझ्या भावना साहेबांकडे व्यक्त केल्या, ते मी जयश्रीताई असेल, इंद्र भाऊ थोरात असेल, माझं चुकतंय ना, मी काय चुकलोय ना, कुठं बोललो, काय बोललो, कोणीतरी काय करायचं, गाडीत बसलं का काहीतरी चुगल्या लावायच्या, कानात चुगल्या लावायच्या. आणि ह्या तालुक्यात नाही, गटात नाही, ही तालुक्यात ही पद्धत झालेली आहे. साहेब आदर्श व्यक्तिमत्व आहे, पण ह्या कार्यकर्त्यांनी ह्या तालुक्यातील जे गाडीत बसून जे चुगल्या लावतात, साहेबांनी पहिला यांचा बंदोबस्त केला पाहिजे.
बरोबर आहे.
हा, ही माझी आहे.
कार्यकर्त्यांनी कानात सांगून चुगल्या केल्या, याच कारणाने बाळासाहेब थोरातांना पराभव पत्करावा लागला.
आणि मला हे म्हणायचं आहे का जे काय चुगल्या केल्या ना, आता माझ्याबाबत काहीतरी चुगल्या केल्यात हे मला माहित आहे, मग केल्यात ना, ए जयराम तू समोर बस, आणि ज्यांनी केलं त्याला समोर आण, दूध का दूध का पाणी का पाणी होऊ द्या ना. मी स्वतः साहेबांना सांगितलेलं आहे.
हे साहेबांनी केलं पाहिजे ना.
मी मागच्या वेळेस जेव्हा साहेबांनी मला बोलवलं तेव्हा स्वतः साहेबांना सांगितलंय, साहेबांनी मला न विचारता मी स्वतःहून तो विषय सांगितला, ज्याला झाले ना ते समोर बसवा, या समोर दूध का दूध पाणी का पाणी करून टाका. मी शंकर पाटलांना सांगितलं, या समोरासमोर.
ते साहेबांनी घेतलं साहेबांनी घेतलं पाहिजे.
हा? हो, सांगितलं ना मी, माझा आजही शब्द आहे. आणि मी त्यांना सांगितलं, तळात खालच्या लेवलला इंद्रित भाऊंना आणि जयश्री त्यांना काम करावं लागतं, त्यांच्याबरोबर आमचा सहवास जास्त असतो, त्यांच्याबरोबर आम्हाला मिटिंग करायची आहे. त्याच्यानंतर माझी चर्चा कोणाबरोबर झाली, यशोधनचे प्रमुख आहे भांडसर यांच्याबरोबर झाली आहे. त्याच्यानंतर तांबडे साहेब आहेत यशोधनचे उपप्रमुख, त्यांच्याबरोबर झाली. त्याच्यानंतर गट प्रमुख जे आहेत आमच्या साकूर गटातलेच आहे ते गौरव पेंडभाजी यांच्याबरोबर झाली. मी स्वतःहून भावना व्यक्त केल्या का आपल्याला ती मिटिंग लावायची आहे इंद्रित भाऊंबरोबर यांच्याबरोबर, हा विषय क्लिअर करायचा. साहेबांचा विषय क्लिअर झाला असं नाही, तो इथं पण झाला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे काय होतं, गैरसमज हे दूर होऊन जातात. परंतु अहो साधा इंद्रित भाऊनी त्या दिवशी दौरा केला. डिजिटल काँग्रेसमध्ये नाव नोंदणी करण्यासाठी इंद्रित भाऊ थोरातांनी, आम्ही त्यांना भाऊ म्हणतो, त्यांनी मिटिंगा घेतल्या आणि जबाबदारी दिली का जे उत्कृष्ट चांगलं काम करतील, डिजिटलची नाव नोंदणी काँग्रेस पक्षाची करतील, भविष्यात त्यांचा चांगला विचार केला जाईल. अहो कोणी सगळे इकडं तिकडं, कोणी पैसे कमवले, कोणी काय केलं, कोणी काय केलं. अहो आम्ही शेतकरी परिवारातले माणसं असल्या कारणाने आम्ही तळागाळात जाऊन, माझ्या वाडी वस्तीवर जाऊन, माझ्या खालच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं संगमनेर तालुक्यामध्ये 5004 नोंदणी मी काँग्रेसची केलेली आहे आणि तालुक्यात एक नंबरची नोंदणी केली. कुठे गेलते हे डायरेक्टर, किती नोंदण्या झाल्या, कुठं कोणी किती केल्या, याचं आत्मचिंतन इंद्रित भाऊंनी करावं. मग आता फोन आज गटामध्ये येताना जयराम भाऊ तू टीम मध्ये दिसत नाही सांत्वनपर भेटीमध्ये. पहिला दौरा त्यांचा केला, त्यांची जबाबदारी नाही का हे करण्याची, विचारण्याची? जयराम भाऊ का नाही आला, हे पेन फोन करायचे. हा, अहो ही असे, अहो ज्यांनी कष्ट केले ना तो स्पष्ट बोलू शकतो. पक्षासाठी कष्ट केलेले मी, वाडी वस्तीवर गेलो आहे, हे चांगलं नाही. जे गाव सांभाळतात, जे फक्त जे गाव पाहतात आणि त्यांना ऐकून त्यांना तुम्ही फोन करायचे, त्यांनाच घेऊन गाड्या हिंडायचं आणि मग दौरे करायचे. हा, शंकर पाटील असेल, आमचा सचिन खेमनार असेल, इंद्रित खेमनार असेल, अरे दोन दोन मराठ्याचे लोक तयार करा. जयराम नका घेऊ ना, नका फोन करू, काही फरक नाही पडत. जयरामनी ज्याला काही केलं त्याला राजकारण करायचं ना, तो एक वारकऱ्याचा वर्ग आहे. हा, त्याला काही राजकीय वारसा नाही आणि मला काही लागतही नाही. तुम्हाला सांगतो, मी स्पष्ट बोलतो, माझी श्रद्धा साहेबांवर आहे, परंतु मला जनतेने एवढी ताकद दिली आहे, जनतेत काम केल्यानंतर एवढी जनतेने ताकद दिली आहे का मी जे कोणी येडेवणी करतील किंवा व्यवस्थित काम करणार नाही, व्यवस्थित सर्वांना सन्मान वागणूक देणार नाही, त्यांच्यावर मात्र मी बोलायची ताकद या जनतेने मला दिली आणि ठणकावून सांगतो, हे बोलत राहणार.
काय झालंय की काँग्रेसमध्ये थोरात साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत यांच्यामध्ये कायमच एकमेकाबद्दल गटबाजी राहिलेली आहे. शंकर पाटील असेल, इंद्रजित पाटील खेमनर असेल किंवा तुम्ही असाल, तर एकमेकांचा ज्या पद्धतीनं शंकर पाटील आता वरिष्ठ आहेत, ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांनी कधी असं तुम्हाला सांगितलं नाही का, का या तुम्ही असं ह्या गोष्टीपर्यंत जाऊ नका, मग असं समजून सांगितलं नाही का?
आणि आता काय झालंय, शंकर पाटील एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. आम्ही लहानपणापासून त्यांना दादा म्हणतो आणि अतिशय स्वर्गीय हनुमंत पाटील यांचा माझा सहवास हा खूप चांगला राहिला गेला. घरी नेहमी येणं जाणं, माझे वडील, माझी आई, थोडंसं माझं काही घरगुती जर वडिलांचं आईचं जर झालं तरी ते हनुमंता पाटलांकडे आई जायची आणि त्याच्यानंतर तिथून गाडी करून ते अण्णा, त्यांना मी हनुमंता पाटलांना आम्ही अण्णा म्हणायचो, तर ते घरी सोडल्या जायचे. त्या परिवाराशी अतिशय घनिष्ठ संबंध राहिले गेले आणि त्याच्यामुळे एक मर्जी का त्यांच्याकडे कमी बोलायचं पाटलांकडे, बाहेर मी उलट जास्त बोलून त्यांच्याकडे कमी बोलणार, परंतु ते शांत व्यक्तिमत्व आहे. आणि आता काय झालं, त्यांनी बऱ्यापैकी त्या डायरेक्टर हा कारभार दिलेला आहे.
त्यांचं वय झाले, ते थकलेत, आता तरुण पोरांक दिला आणि तरुण पोरांक देताना त्यांनी किती
डायरेक्टर म्हणजे इंद्रजित पाटील खेमनर?
नाही, आता तुम्ही समजून घ्या ना.
बरं, ठीक.
तुम्ही, मी डायरेक्टर ओपन बोलतो ना, मी एका डायरेक्टरकडे दिले, जे आता सध्याचे विद्यमान डायरेक्टर आहेत त्यांच्याकडे तो कारभार दिला आणि ते गाव पाहत आहे. ते गट नाही पाहत, ते गावच पाहतात. मी स्पष्ट सांगतो. आणि जे गट पाहतात ना, जे ज्यांनी गाव पाहिलं ना, त्यांनी जे गट पाहतात त्यांच्यावर अन्याय करायचा, त्यांचे पंख छाटून टाकायचे. हा, किती मराठ्यांच्या लोकांना हे केलं ना, नावं घेऊन मी सांगू शकतो ते. किती कार्यकर्ते नाराज केले, किती दुरावले गेले लोक. आणि हे सुद्धा मी शंकर पाटलांना स्पष्टपणे सांगितलंय बसून का पाटील हे जरा सुधरा, त्यांना सांगा जरा, हे काही चांगलं नाहीये. आणि म्हणून असा जर कारभार जर ह्या तरुणांच्या हातात गेला आणि अशा जर भावना दुखवल्या गेल्या, आम्ही फुले शाहू आंबेडकरांना आम्ही मानतो, आम्ही त्या विचारांचे आहोत असं म्हणायचं आणि इकडं मात्र पच्चामोड करून टाकायचा, अशा पद्धतीचं राजकारण हे काही चांगलं नाही. आम्ही कधी जात पात धर्म हे कधी आम्ही बघितलं नाही. मी इथे राहतो आज एवढा, मी खंडरेवाडीचा, पिंपळगाव देप्याचा इथं राहतो, परंतु इतके चांगले लोक आहेत इथले. शंकर पाटलांचे विचार खूप चांगले, कधीच त्या माणसाने असं केलेलं नाही. हा, परंतु आज त्या मुलांकडं हे कारभार दिल्यानंतर त्यांच्याकडून असा प्रकार होतो, हा खूप दुर्दैवी आहे. याच्यामध्ये त्यांनी लक्ष घातलं पाहिजे. असं नाही केलं तर आज मला एक सांगा ना, आता साहेबांचा त्या दिवशी दौरा झाला, शंकर पाटील मध्ये स्वतः साहेबांसाठी स्वतः शंकर पाटलांनी कॉल केला, सतीदादा तांबे इथं आले, स्वतः शंकर पाटलांनी कॉल केला. आतापर्यंत एवढ्या कालखंडामध्ये राजकारणात मी तालुक्यावरती आहे, एकच वेळेस रणखांबला साहेब आले, त्या डायरेक्टरने एकदाच कॉल केला फक्त. जेव्हा वरिष्ठ कॉल करतात तेव्हा एकदाही कॉल केला जात नाही, तुम्हाला मी स्पष्ट सांगतो. हा, मग त्या शंकर पाटलांनी कॉल करायचा का हो आम्हाला? त्या व्यक्तिमत्वाने करायचं का? त्यांचं वय किती, त्यांचे एक सभापती आहेत, आम्हाला फोन करत बसायचं का? हे काम कोणाचं आहे? ह्या डायरेक्टरांचं आहे. आणि म्हणून तुम्ही किती सर्वांना बरोबर घेता? हा हा प्रश्न माझा आहे. आज गाडीत बसताना पाटलांनी मध्ये बसायचं, दोन्ही कोण दोघं आम्ही कडाला, बोलणं नाही, काय नाही, काय नाही. अहो काय चाललंय? तुम्हाला गटाचं, साकूरचं गटाचं नेतृत्व तुम्हाला करायचं आहे. तुम्ही चार गावं एवढं समाजावाईज बोलायचं हे योग्य नाही बोलणं, परंतु 4-5 गावं NT समाजाचे असताना सुद्धा मराठा समाज तुमचं नेतृत्व स्वीकारतो आणि तुमच्याकडं नेतृत्व स्वीकारतो. तुम्ही ते दिलखुलास करायचंय, जबाबदारी तुमच्याकडे दिलेली, ते करायचंय आणि तुम्ही तालुक्यामध्ये चांगलं नेतृत्व करावं का? असा कार्यक्रम करून टाकायचा मराठ्यांना, मराठ्यांचा कार्यक्रम केला जातो. कधीच आम्ही अशोक स्वर्गीय अशोक पाटलांबरोबर मी काम केले, त्यांच्यापासून मी राजकारणात आलो, शंकर पाटलापासून आलोय. तालुक्यामध्ये ओळ साहेब असेल किंवा अजय भाऊ असेल, प्रचंड मोठी साथ त्यांनी मला दिलेली आहे.
आता तुम्ही जे गावांची नावं सांगितले, जांबूत असेल, नांदूर असेल, डोळसणा असेल, गोंधळवाडी असेल, पिंपळगाव असेल, मोदळवाडी असेल, रणखांब असेल, खंडरेवाडी तुमची, त्याचबरोबर वरवंडी असेल, बिरेवाडी असेल, ह्या सर्व गावामध्ये मराठा प्लस लोक आहेत. म्हणजे आणि यात तुम्हाला एक सांगतो, अजून एक शिवसेनेला तिथं मोठ्या प्रमाणात ताकद वाढत चालली. खऱ्या अर्थानं जर तुमच्यासारखे मराठा कार्यकर्ते जर बाजूला झाले तर हा मला साकूर पठार भागामध्ये, साकूर गटामध्ये जिल्हा परिषदेच्या काँग्रेसचा पराभव निश्चित दिसतोय.